मी मराठी, मी मराठी.
आपण पाहत आहात पवार चॅनल्स, मी रत्नाकर पवार. मराठी भाषेत का बोलावे? आज तुम्ही तामिळनाडू, केरळ किंवा दक्षिण भागामध्ये नोकरी करण्यास का जात नाही? कारण तिथे आपणास भाषेची अडचण येते. परिणामी त्या भागातील नोकरी ही तेथील स्थानिक नागरिकांना मिळते.
अगर हिंदी बोल दिए तो आपको उसी समय काट देगा.
माहौल ऐसा है कि जो अकेला है आदमी ना, वो मतलब उसको बहुत ज्यादा प्रॉब्लम है. हम
जैसे कि ये कांड हुआ, त्रिपुर में कांड हुआ. जब त्रिपुर में कांड हुआ, जैसे जैसे धीरे धीरे आगे बढ़ते गया, सब तरफ फैलते गया, जहाँ मन कर रहा.
मराठी भाषेचा वापर केला तर राज्यातील नोकरी आणि व्यवसायामध्ये मराठी लोकांचं प्रमाण वाढेल.
करण ने नंबर दिया आपका. वो आप सायकल विक रहे हो क्या?
हाँ, आपको लेना है क्या?
हाँ, वो कितीला विक रहे हो तो?
25,000 ने.
25,000. आप मराठी आहे काय?
हा, का, काय झालं?
अरे भावा, मी पण मराठीच आहे.
काय बोलतो? अरे मी पण.
मग?
तुझं गाव कोणतं?
माझं गाव रत्नागिरी.
अरे काय बोलतो, माझं पण गाव.
सरकारी असो किंवा खाजगी क्षेत्र, यांना नोकरी करणारा व्यक्ती हा मराठीचं ज्ञान असलेला हवा असेल. आपण फक्त हिंदी भाषा वापरायची नाही. पहा, काही वर्षात मराठी तरुण हा नोकरी आणि व्यवसायामध्ये सर्वात जास्त असेल. महाराष्ट्र राज्याने हिंदी भाषा वापरण्यास सुरुवात केली, यामुळे दुसऱ्या राज्याच्या जनतेने महाराष्ट्र राज्यात शिरकाव केला.
हिंदी विरोधात मनसे कार्यकर्ते पुन्हा रस्त्यावर उतरले. याचा आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट पहा.
शाळा ह्या हिंदी कशा शिकवतात हेच आम्ही बघू. आणि हे जर समजा राज्य सरकारला आव्हान वाटत तर आव्हान म्हणून घ्यावं.
आपणच हिंदी भाषा वापरून आपल्या मराठी भावाच्या रोजगारावर कुऱ्हाड हाणत आहोत.
मग हे धोरण महाराष्ट्रावरती का लादलं जाते, कशासाठी लादलं जाते? उद्या सगळ्या गोष्टींमध्ये हिंदी यायला सुरुवात होणार.
म्हणून घासून नाही, ठासून मराठी भाषा वापरा.
मी मराठी, मी मराठी.